नमस्कार मित्रांनो, Maths Magic या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत समांतर रेषा. समांतर रेषा कशाला म्हणतात पाहूया. एकाच प्रतलातील एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. बघा आता समांतर एकमेकांना न छेदणाऱ्या म्हणजे अशा जर रेषा काढल्या तर आपण छेदतात, मग हे न छेदणाऱ्या रेषांना काय म्हणतात? हे कुठे छेदतील का समोर जाऊन? नाही, कुठंच छेदत नाहीत. मग या रेषांना काय म्हणतात? समांतर रेषा म्हणतात. एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना काय म्हणतात? समांतर रेषा. तर पुढे बघूया छेदिका. दिलेल्या दोन किंवा अनेक रेषांना जी रेषा छेदते तिला छेदिका म्हणतात. बघा रेषा यम आणि यम एन दिलेला आहे, ही य टी ही रेषा यम आणि एन या समांतर रेषांना काय छेदते, तर या टी या रेषेला काय म्हणतात? छेदिका. तर बघा या समांतर रेषांना छेदणाऱ्या छेदिकेने तयार झालेले कोन पाहूया आपण. आता तयार झालेले कोन पाहूया. इथे अंतर कोन, दोन रेषांना छेदिकेने छेदल्यानंतर आतील बाजूस होणारा कोन म्हणजे काय? अंतर कोन. तर अंतर कोन म्हणजे काय? आतील बाजूस तयार होणारा कोन. बघा हा एक कोन, हा एक कोन आणि हे एकशे पाच आणि एक अंश हे काय आहेत? अंतर कोन आहेत. बघा आता आणि अंतरकोनाचे दोन्ही अंतरकोनाचे माप किती असते? एकशे ऐंशी अंश असते. बेरीज दोन्ही अंतरकोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. तर इथे एकशे पाच अंशाचा कोन दिलेला आहे आणि इथे एक्स दिलेला आहे, म्हणजे इथे किती होईल? पंच्याहत्तर अंश येईल. दोन्ही मापाच्या कोनाचे बेरीज म्हणजे पंच्याहत्तर अंश, पंच्याहत्तर आणि एकशे पाच म्हणजे एकशे ऐंशी अंश. ठीक आहे, समजलं? पुढे पाहूया विरुद्ध कोन. विरुद्ध कोन कशाला म्हणतात? दोन सरळ रेषांनी छेदांनी तयार झालेल्या आणि एकमेकांना संलग्न नसलेल्या कोनांना विरुद्ध कोन म्हणतात. संलग्न म्हणजे काय? संलग्न म्हणजे लगतचे, हे लगतचे कोन, संलग्न म्हणजे लगतचे. तर हे विरुद्ध कोन, विरुद्ध कोन कुठे तयार होतात बघा आता. हे झाले विरुद्ध कोन एकमेकांचे, हा आणि हा आणि हा आणि हा कोन, ही एक जोडी, ही एक जोडी. आता अजून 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 दोन जोड्या तयार होतात, ही एक जोडी, ही एक जोडी, ही जोडी, ही जोडी. इथे चार विरुद्ध कोनाच्या जोड्या तयार होतात. आणि विरुद्ध कोन काय असतात? एकमेकांना एकरूप असतात. ठीक आहे, पुढे जाऊया. संगत कोन. ज्या जोडीतील कोनाच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात व छेदिकेवरील नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात ती जोडी संगत कोनाची असते. बघा संगत कोनाची एकच दिशा दर्शवतात म्हणजे एकसारखेच असतात. हे संगत कोन म्हणजे एकच दिशा दर्शवतात, हे झाले संगत कोन. आणखी एक जोडी होईल इथं, हे पहा, ही हा आणि हा पिवळ्या रेषेतला. नंतर कोणती होईल? ही आणि ही होईल. आणखी ही आणि ही जोडी. समजलं? आणि संगत कोन. नंतर व्युत्क्रम कोन. ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात आणि छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा दर्शवतात ती जोडी व्युत्क्रम कोनाची जोडी असते. आता व्युत्क्रम कोनाची जोडी ओळखण्यासाठी आपल्याला इथे एक भौमितिक आकार ओळखायचा आहे. हा झेड आकार जिथं तयार होतो आणि ह्या झेडमध्ये ही कोनाची जोडी काय असते? व्युत्क्रम कोनाची जोडी असते. आणि व्युत्क्रम कोन काय असतात? एकमेकांना एकरूप असतात. तर ही एक जोडी तयार झाली आहे. आणखी एक झेड इथं तयार होतो, उलटा झेड. हा आणि हा कोन काय? व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. समजलं? आणि व्युत्क्रम कोन एकमेकांना काय असतात? एकरूप असतात. तर तुम्हाला समजलं असेल समांतर रेषा आणि समांतर रेषांनी झालेले कोन कोणकोणते आहेत? अंतर कोन, संगत कोन, विरुद्ध कोन आणि व्युत्क्रम कोन. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.